नमस्कार मंडळी, आज तुम्हाला पात्रीची भाजी नॅचरल पद्धतीने उगवणारी पात्रीची भाजी कशी करायची, कशी उपटायची आणि कशी कापून ती बनवायची तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. बघा, ही पात्रीची भाजी आहे. हे पूर्ण उपटायची नाही, उपटल्यामुळे परत भाजी येत नाही. या भाजीला ना कसं काढायची हे तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. हे नॅचरल पद्धतीने येते आणि डायबिटीज असेल तर कमी होतं. याच्यामध्ये कॅल्शियम, लोह भरपूर असतं. हे तुम्हाला दाखवते भाजी कशी करायची ती आणि कशी उपटायची ती, फक्त एकदा बघा तुम्ही. हे बघा, ही भाजी आहे, ही आमच्या शेतात आहे, आलेली आहे आणि आम्ही आता सध्या सोलापूरला आहोत, त्यामुळे हे भाजी काढत आहोत. तुम्हाला दाखवते मंडळी. हे बघा, ही भाजी आहे पात्रीची, नॅचरल येते, याला लावायची गरज नाही, निसर्गात नॅचरल येते. हे बघा, ही अशी उपटली तर परत तिथं भाजी येत नाही, मुळंसुद्धा उपटली जातात, त्यामुळे अशी उपटून भाजी घ्यायची नाही. भाजी कशी घ्यायची, कशी काढायची हे तुम्हाला दाखवते. हे बघा, फक्त हे पानं पानं खुडून घ्यायची भाजी, खुडून म्हणजे तोडून तोडून घ्यायची, पानं पानं काढायची. असं केल्याने नंतर परत तिथे भाजी तयार येते, भाजी येते परत. आणि ही खूप नॅचरल आहे. कच्चे कच्ची भाजी भाकरीबरोबरसुद्धा खातात असंच न शिजवता. हे बघा, हे तुम्हाला दाखवण्यासाठी एक मुळासकट भाजी तोडून आणलेली आहे. हे बघा, ही अशी भाजी येते. आणि आता ही कसं साफ कशी करायची हे तुम्हाला दाखवणार आहे मी. हे बघा, याला फुलं पण येतात. हे बघा, ही अशी फुलं येतात. ही फुलं आहेत ना, परत याला बिया वगैरे येऊन परत गळतात आणि परत भाजी येते. तर फुलं आली म्हणून भाजी घ्यायची नाही असं काय नाही, ही भाजी एकदम कोवळीच असते, भरपूर कोवळी असते. आता ही भाजी कशी हे बघा, एवढी काढली आम्ही भाजी, भरपूर भाजी म्हणजे एका भाजीची भाजी आहे, खुडूनच काढली आम्ही भाजी. हे नॅचरल पद्धतीने येते, खूप छान भाजी लागते. याला मेथीसारखीच करायची आणि कशी करायची, कशी कापायची हे तुम्हाला सगळं मी दाखवणार आहे. हे बघा, पूर्ण एवढी भाजी काढली आम्ही आणि खूप सुंदर भाजी लागते ती, हिरवीगार भाजी आहे. हे बघा, हे बघा कशी साफ कशी करायची तुम्हाला दाखवते. असं एक एक पान घ्यायचं भाजीचं, एक एक पान घ्यायचं मस्त. हे सगळे अशी पानं खुडून घ्यायची, पूर्ण भाजीची पूर्ण को खुडून घ्यायची, एक एक का काढून घ्यायची मस्त. हे बघा, पूर्ण भाजीची पानं काढून झाली किंवा नंतर मग सगळी भाजी पानं काढून घेतले ना, दोन ते तीन पाण्यामध्ये भाजी धुवून घ्यायची, कारण धुळीमध्ये, मातीमध्ये, शेतामधली भाजी आहे आणि असू शकतं माती धूळ वगैरे लागते. मग ते सगळं स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर त्याला कापायची. हे बघा, हे अशा पद्धतीनं बारीक कापून घ्यायची एकदम भाजी. हे बघा, एकदम बारीक कापून घ्या.
तुम्हाला बारीक कापायची कापा, आम आम्हाला बारीक कापूनच आवडते, कारण ते दातात वगैरे अडकत नाही आणि चांगली शिजते, चविष्टही लागते. हे बघा, हे हे अशी भाजी मी कापून घेतलेली एकदम बारीक. आता तुम्हाला दाखवणार आहे. छान बारीक करून घ्यायची. मी स्वच्छ तीन पाण्याने धुतली होती भाजी आणि थो सुकवली होती. हे बघा, हे चूल चुलीवर करून दाखवणार आहे मी. हे गावी आलेले मी शेतामध्ये आहे, ते आमच्या शेतामध्ये. आता हे बघा, तवा कढई ठेवणार आहे. कढई ठेवलेली आहे. आता कशी भाजी घालायची तुम्हाला दाखवते. तेलही कमीच प्रमाणात वापरलेलं आहे मी, जास्त नाही. हे बघा, तेल खूप कमी प्र प्रमाणात वापरलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे, हे बघा, हे इथं हे सगळं शेती आमराई आहे, जास्त आंब्याची झाडं आहेत. ह्या ठिकाणी आम्ही चूल मांडलेली आहे, गॅस वगैरे सगळं आहे, पण आम्हाला चुलीवर खायची आवड आहे, त्यामुळं आम्ही एका साईडला करत आहोत चूल टाकून. हे त्या तेल टाकलेलं आहे. आता ह्या तेलामध्ये आपल्याला बघा मिरची आणि लसूण आणि जिरे हे आम्ही वाटून घेतलेले आहेत मिक्सरमध्ये. हे रबरबीत वाटून घेतलेले आहेत, म्हणजे आबडधोबड वाटून घेतलेले आहेत. आता हे टाकणार आहे मी. हे बघा, तेलात टाकायचं मस्त, चांगलं तेलात फ्राय होऊन द्यायचं. छान सुगंध आला की मग भाजी टाकायची. बघा टाकलं आहे, आता टाकते मस्त आणि ह्याला फ्राय करून घेते. छान फ्राय झालं, सुगंध छान यायला लागला ना, त्यानंतर आपल्याला मग थोडी थोडी करून भाजी टाकायची. मिरच्या तिखट आहेत जरा, <coughs> ढास लाग लागत आहे. तर हे बघा, छान सुगंध येत आहे. आता आपल्याला थोडी थोडी त्यामध्ये टाकण्यासाठी टोमॅटो आहे, ते आपण साहित्य घेतलेलं आहे. हे बघा, आता आपल्याला हे बघा ही भाजी आहे. आता ही भाजी आपल्याला थोडी थोडी करून टाकायची आहे. अगदी थोडी थोडी करायची, एकदम टाकायची नाही. आणि टाक थोडी थोडी टाकून हलवून घ्यायची आपल्याला भाजी. हे बघा, अशी थोडी थोडी टाकायची आणि छान खालीवर करून घ्यायची. नंतर आपल्याला दुसरी अजून आहे, परत टाकूया. पहिलं हे टाकून आपण हलवून घेऊया. हलवून घ्यायची मंडळी, म्हणजे सगळं मिरची किंवा लसूण जिरे वगैरे जळत नाहीत. ता चुलीवर असल्यामुळं जास्तच प्रखर ज्वाला आहेत, खूपच ज्वाला आहे त्याला. आता असं हलवून घ्यायची आपल्याला भाजी छान मस्त भा भाजी हलवून घ्याय घ्यायची आणि त्यानंतर थोडं थांबायचं आहे. हे बघा, चांगलं हलवून घ्या, एकजीव करून घ्या. लसूण जिरे मिरच्या वगैरे सगळं एकत्र आलं झालं पाहिजे, एकजीव झालं पाहिजे. आता त्यामध्ये टाकण्यासाठी मी डाळ जरा कमी झाला आहे, थांबा जरा लाकडं टाकते. हे बघा, हे असं जरा मी जाळ थोडासा ज्वाला जरा जास्त हे करून घेते. त्यात टाकण्यासाठी हे बघा, हे मुगाची डाळ आहे, हे घरातलीच आहे, ही भरडून घेतलेली डाळ आहे, घरातली आहे. हे बघा, हे शेंगदाण्याचं कूट आहे, हे आबडधोबड वाटून घेतलेलं आहे जरा जाडसर. आणि एवढे टोमॅटो आहेत. आणि हे सगळं मी आता भाजीमध्ये टाकणार आहे, पूर्ण सगळ्या भाजीमध्ये. ही अशी भाजी शिजत आलेली आहे. शिजत आल्याच्या नंतरच त्या भाजीमध्ये आपल्याला डाळ टाकायची आहे. डाळ मस्त टाकून चांगलं हलवून घ्यायची, टोमॅटो पण टाकायचे. हे बघा, मस्त आता भाजी झालेली आहे छान. हे बघा, चांगली हलवून घ्यायची आपल्याला भाजी. मंडळी एकजीव झाली पाहिजे, डाळ सगळीकडे पसरली पाहिजे. हां, त्यानंतर आपल्याला हे बघा, केवढी केवढी भाजी टाकली होती, केवढीशी झाली, खूप मोठी भाजी होती ही, खूप कमी भाजी झाली. आता हे टोमॅटो आणि शेंगदाण्याचं कूट आता मी टाकणार आहे त्यामध्ये, टाकून छान हलवणार आहे, एकजीव करणार आहे. हे बघा, हे सगळं टाकून एकजीव केली आणि हे बघा, हे आपली अशी भाजी तयार झालेली आहे मंडळी. खूप छान भाजी लागते ही, तुम्ही करून बघा. काही काही लोकं कच्चीच पात्रीची भाजी जेवणात खातात. शेतात गेलं की जेवायला डबा खोलला काढला की मग पात्रीची भाजी काढून खातात, कांद्याची पात खातात. तर ही भाजी शिजवून बहुतेक जण खात नसतील, पण आम्ही शिजवून खाते, कच्ची पण खाते मी. आणि हे बघा, ही अशी भाजी झालेली आहे मंडळी, तुम्ही करून बघा, खूप सुंदर लागते. कमेंट करा, शेअर करा.